मागील 4 दिवसापासून सुरू असलेल्या पावसानिमित्त नांदेड मुखेड तालुक्यातील लेंडी धरण ओव्हरफ्लो झाल्याने पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. रावणगाव, हसनाळ, हिंगोली, भासेवाडी, सहागाव या सर्व भागात पाणी शिरलेले आहे. जनावरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे आणि 5 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला तर शेतही मोठे नुकसान झाले आहे. यावर नियंत्रणासाठी मंत्री गिरीश महाजन आज नांदेड दौऱ्यावर आले. त्यांनी प्रभावित भागाची पाहणी केली, स्थानिकांशी संवाद साधला आणि तत्काळ पंचनामे करा असे निर्देश दिले. तसेच मृतांच्या वारसदारांना प्रत्येकी 4 लाख धनादेश स्वरूपात थेट वितरित केले. घोषणेनुसार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली बैठक होऊन पुढील उपाययोजना आखण्यात जातील. तसेच अगर अधिकारी दोषी असतील तर त्यांना त्वरित चौकशी व प्रशासनिक कारवाई केली जाईल असा आश्वासक संदेशही मंत्री महाजन यांनी दिला. आपत्ती व्यवस्थापन विभाग, SDRF, NDRF आणि स्थानिक प्रशासन सक्रिय मदत कार्यात गुंतलेले आहे. नागरिकांनी प्रशासनाच्या सूचना काटेकोरपणे पाळाव्यात असे आवाहन करण्यात आले आहे. न्यूज एक्सप्रेस साठी नांदेडहून अनंतोजी कालिदास यांची बातमी.